नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माणूस म्हटलं की त्याला भावना या आल्याच. मग तो प्रेमळ असो, रागीट असो, खडूस असो किंवा हळवा असो, प्रत्येकाच्या मनात भावनांचा एक हळूवार कोपरा त्याने जपलेला असतो. आजच्या कवितेतून आपण रुसलेल्या प्रियकराप्रती प्रेयसीने व्यक्त केलेल्या भावना ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे भावना. तुझ्या माझ्या नात्याला काय नाव द्यावे, सूर जुळता जुळता गीत गुणगुणावे. असशील दूर परी मन तुझ्याकडेच धावे, तुझा सोज्वळपणा मला फार फार भावे. वाटते जेव्हा उदास मन बेचैन होते, तू घातलेली साथ मज भानावर आणते. हळव्या नाजूक क्षणांची जमते जेव्हा मैफिल, पाखरांची जशी घरट्याभोवती किलबिल. आयुष्याची खडतर वाट सहज सोपी केलीस, आयुष्याची खडतर वाट सहज सोपी केलीस, अनपेक्षित सुखांनी ओंजळ तू भरलीस. पांघरलीस घट्ट विणेची मखमली चादर, पांघरलीस घट्ट विणेची मखमली चादर, पुन्हा पुन्हा फुटू दे उबदार प्रेमाला पाझर. मनातल्या भावना डोळ्यांनी जाणणारा, मनातल्या भावना डोळ्यांनी जाणणारा, न दिसणाऱ्या जखमांवर फुंकर मारणारा. तुझ्या विना आयुष्याला नाही उरत अर्थ, उदंड आयुष्य मिळो तुला हीच माझी आर्त. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा.